लिंबाचं लोणचं म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण मस्त असं रसरशीत आंबट गोड तिखट चवीचं लिंबाच्या लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धत आहे. यामध्ये आपण जरासुद्धा तेल वापरलेलं नाही किंवा हे लिंबू जे आहे आपण अजिबात वाफवलेले नाही, तरीही लोणचं पहा काय मस्त असं तयार झालेलं आहे. अगदी रसरशीत हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. मस्त असं मुरलंसुद्धा आहे. अगदी छान असं आपलं लोणचं या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर हे लोणचं वर्ष ते 2 वर्ष अजिबात खराब होत नाही. लिंबाचे लोणचं बनवण्याची ही पारंपरिक पद्धत आहे. हे लोणचं वर्ष ते 2 वर्ष कसं टिकवायचं यासाठी बऱ्याचशा छोट्या मोठ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी या ठिकाणी मी 12 लिंब घेतलेले आहे, म्हणजे 1 डझन लिंबू आपल्याला घ्यायचे आहे. तर हे आपल्याला छान पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर एखाद्या सुती कापडाने कोरडे करून घ्यायचे आहे. तर लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी शक्यतो पातळ सालीचे लिंबू घ्यायचे, म्हणजे जे लिंबाचं आपलं जे लोणचं आहे मस्त असं तयार होतं आणि लवकरसुद्धा मुरतं. त्यासाठी पातळ सालीचे लिंबू आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. आता हे लिंबू आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर एका लिंबाच्या आपल्याला साधारणतः 8 फोडी करायच्या आहेत. जर तुम्हाला मोठ्या फोडी आवडत असेल तर तुम्ही मोठ्या फोडी करू शकता. तर मी याच्या 8 फोडी तयार करून घेणार आहे. पुढील आणि मागील भाग जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी शक्यतो पातळ सालीचे आणि पिवळसर लिंब घ्यायचे आहे. त्यामुळे आपलं जे लोणचं आहे मुरण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि हे लिंबू कापण्यासाठी आपण जे चॉपिंग पॅड आणि सुरी घेतलेली आहे तीसुद्धा आपल्याला पूर्णपणे कोरडी असायला हवी, कारण आपण हे जे लोणचं आहे वर्षभरासाठी टिकवणार आहोत आणि हे वाफवणारसुद्धा नाही आहोत. त्यासाठी अजिबात याचा पाण्याशी संपर्क अजिबात आला नाही पाहिजे. यासाठी ह्या गोष्टीची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे की जराही पाण्याच्या संपर्कात हे लोणचं आलं नाही पाहिजे. तर मस्त अशी मी 2 लिंब इथे कापून घेतलेले आहे. आता त्याच्या आतील ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहे. सगळ्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहे. यामध्ये जर एकही बी राहिली तर आपलं जे लोणचं आहे हे कडवट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला लिंबामधल्या सर्व ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहे. एकही बी लिंबामध्ये राहता कामा नये, नाहीतर आपलं लोणचं कडू लागेल. तर आता ह्या पद्धतीने सर्व लिंबू मी कापून आणि त्याच्या आतील ज्या बिया आहे या सर्व काढून घेणार आहे. ह्या पद्धतीमध्ये मस्त अशा लिंबाच्या मी फोडी तयार करून घेतलेल्या आहे. एकसारख्या फोडी मी कापून घेतलेल्या आहे. एका लिंबाच्या मी 8 फोडी तयार करून घेतलेल्या आहे. तुम्हाला यापेक्षा मोठ्या किंवा बारीक हव्या असेल तर त्या तुम्ही करून घेऊ शकता. आणि त्याच्या आतील ज्या बिया आहेत त्यासुद्धा मी पूर्णपणे काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे मी गॅसवर एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे. कढाई छान गरम करून घ्यायची आणि त्या कढाईमध्ये आपल्याला पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याने मोजून बरोबर 3 चमचेभर आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपल्याला जे लोणचं आहे हे वर्षभरासाठी टिकवायचं असल्यामुळे हे जे मीठ आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता जरी हे मीठ तुम्हाला जास्त वाटत असेल, परंतु हे जे मीठ आहे जेव्हा आपण लिंबांमध्ये टाकू तेव्हा मिठाचा जो खारटपणा आहे तो कमी होणार आहे. त्यामुळे हे जे मीठ आहे हे अगदी परफेक्ट आहे. आता हे आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी मध्यम ते मोठ्या गॅसवरती छान असं गरम करून घ्यायचं आहे. जास्त त्याचा रंग बदलायचा नाही, फक्त हाताला चटका लागेल एवढंच आपल्याला हे 1 ते 1.5 मिनिटासाठी छान असं गरम करून घ्यायचं आहे. मीठ गरम केल्यामुळे आपलं जे लोणचं आहे हे वर्षभरासाठी छान असं टिकतं. तर इथे तुम्ही पाहू शकता मीठ जे आहे ते छान गरम झालेलं आहे. गॅस बंद करून टाकायचा आणि त्यातच आपल्याला 1 चमचाभर एवढी हळद टाकायची आहे. मीठ गरम झाल्याच्या नंतर गॅस बंद करायची आणि बंद गॅसमध्येच आपल्याला जी हळद आहे ही मिठामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. कुठेही गॅस आपल्याला चालू ठेवायचा नाही, नाहीतर हळदीचा जो रंग आहे तो बदलेल. तर आता 1 ते 1.5 मिनिटासाठी ही हळदसुद्धा मिठामध्ये छान अशी भाजून घेतलेली आहे. त्यातच आपल्याला आता अर्धा चमचाभर हिंग टाकायचं आहे. आता इथे हिंगाचं जे प्रमाण आहे हे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचाभरही वापरू शकता किंवा कमी टाकायचं असेल तर कमीसुद्धा टाकू शकता. तोही आता या हळद आणि मिठामध्ये छान असा परतवून घेऊया. मीठ गरम असल्यामुळे हिंगसुद्धा छान असा मिठामध्ये परतला जातो. आता हे जे मिश्रण आहे हे छान असं भाजलं गेलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया आणि त्याच कढाईमध्ये आता आपल्याला पुन्हा एकदा 1 चमचाभर हिंग टाकून घ्यायचा आहे आणि ज्या बरणीमध्ये आपल्याला लोणचं ठेवायचं आहे मुरण्यासाठी तिला आपल्याला ही हिंगाची छान अशी धुरी द्यायची आहे. त्यामुळे आपली जी बरणी आहे ही निर्जंतुकसुद्धा होते आणि आपलं जे लोणचं आहे हे छान वर्ष ते 2 वर्ष अजिबात खराब होत नाही. तर आता अगदी धूर निघेपर्यंत हा हिंग आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. धूर निघाल्याच्या नंतर गॅस बंद करायची आणि ज्या बरणीमध्ये आपण लोणचं ठेवणार आहोत ती अगोदर आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हिंगाचा वास द्यायचा आहे, म्हणजे आपलं जे लोणचं आहे हे अजिबात खराब होत नाही. तर 1 ते 2 मिनिटं आपल्याला छान असा वास देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्या फोडी ही छान अशा कापून तयार झालेल्या आहे. त्यातच आता आपल्याला जे मीठ, हळद आणि हिंगाचं जे मिश्रण आहे हे आपल्याला पूर्णपणे थंड करून त्यानंतरच आपल्याला या फोडींमध्ये घालायचं आहे आणि सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर सर्व फोडींना आता इथं मीठ, हळद आणि हिंग जो आहे तो छान व्यवस्थित लागले गेलेला आहे. तर आता जे मीठ आहे ते आपलं आता प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे, म्हणजे आता फोडी मुरण्यास आपल्याला मीठ जे आहे ते मदत करणार आहे. आता आपण जी बरणी तयार करून घेतलेली होती आता त्या बरणीमध्ये आपल्याला या ज्या लिंबाच्या फोडी आहे त्या भरून घ्यायच्या आहे आणि हे मुरण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. हे लोणचं बनवत असताना फक्त आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे हे लोणचं अजिबात पाण्याच्या संपर्कात येऊ द्यायचं नाही, म्हणजे आपलं जे लोणचं आहे हे अजिबात खराब होत नाही. तर सर्व ज्या लिंबाच्या फोडी आहे आणि जो बाकीचा राहिलेला जो मसाला आहे तो सुद्धा आपल्याला ह्या बरणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर बरणी अशी पूर्ण कट्टुकट भरलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता जरी ही बरणी आपल्याला भरलेली दिसत असेल तरीही काही दिवसांनी हे लिंब जे आहे हे मुरल्याच्या नंतर ते आपोआपच खाली बसणार आहे, म्हणजे लिंब मुरल्याच्या नंतर ते कमी होतील. तर आता ही जी बरणी आहे जिथे आपण वारंवार हात लावत नाही किंवा पाण्याच्या संपर्कात येणार नाही अशा ठिकाणी ठेवायची आहे.
तर आपण आता ही जी बरणी आहे ही आपल्याला 8 दिवसासाठी मुरवण्यासाठी ठेवायची आहे. तर इथे 3 दिवस झालेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपलं जे लोणचं आहे हे छान असं मुरायला लागलेलं आहे आणि खालीसुद्धा गेलेले आहे. सुरुवातीला जेव्हा आपण बरणी भरली होती तेव्हा ती पूर्णपणे गच्च भरलेली होती आणि आता जे लिंबू आहे ते छान मुरल्यानंतर ते आपोआपच खाली बसलेले आहे. आता दर 2 दिवसांनी आपल्याला ही जी बरणी आहे ही अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. दर 1 ते 2 दिवसांनी आपल्याला दररोज हे जे लिंब आहे हे व्यवस्थित चमच्याने खालीवर करून घ्यायचे आणि झाकण लावून ठेवायचे आहे. साधारणतः ही प्रक्रिया होण्यासाठी 8 दिवस लागतात. तर 8 दिवसानंतर तुम्ही इथे पाहू शकता लिंबू छान असे सॉफ्ट झालेले आहे. हाताने सुद्धा हे लिंबू स्मॅश होत आहे, म्हणजे आपलं जे लिंबू आहे हे छान असे आता मुरले गेलेले आहे. आता आपण पुढील प्रोसेसकडे जाऊया. त्यानंतर घरातलेच काही मसाले इथे मी घेतलेले आहे. सर्वात अगोदर 1 वाटीवर एवढी मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर मोहरी तुम्ही मिक्सरला थोडीशी जाडसर वाटून घेऊ शकता. तर 1 वाटी डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मी इथे साखर घेतलेली आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकल्यामुळे आपल्या लोणच्याला फार छान कलर येतो, त्यासाठी 1 चमचा मी इथे वापरत आहे. त्यानंतर 2 चमचेभर मी घरातलीच लाल तिखट लाल मिरची पावडर वापरत आहे. त्यानंतर आता ही जी डाळ आहे ती अर्धी मी मिक्सरला पावडर करून घेणार आहे आणि अर्धी मी तशीच लोणच्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही पूर्णपणे सुद्धा ही डाळ टाकू शकता किंवा अशा पद्धतीने पावडर करून टाकली तर लिंबाच्या लोणच्याला थोडासा घट्टसरपणा येतो, त्यासाठी अशा पद्धतीने पावडर करून टाका. तर अर्धी मी अशी पावडर करून घेतलेली आहे आणि बाकीची जी अर्धी राहिलेली आहे ती मी अशीच टाकून घेणार आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीची पावडर आवडत नसेल तर तुम्ही पूर्णपणे अशी डाळसुद्धा टाकून घेऊ शकता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जी अर्धी वाटी साखर आहे ती आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे, म्हणजे आपलं जे लोणचं आहे लगेचच खाण्यासाठी तयार होणार आहे. तर मिरची पावडर टाकून घेऊया आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुम्ही इथे थोडंफार कमी किंवा जास्त ठेवू शकता, परंतु हे अचूक प्रमाण आहे. अजिबात लोणचं जास्त तिखटही होत नाही आणि कमीसुद्धा तिखट होत नाही. त्यानंतर जी साखरेची पावडर तयार करून घेतलेली होती तीसुद्धा आपण आता ह्या लिंबाच्या फोडींमध्ये घालून घेऊया, म्हणजे आपलं जे लोणचं आहे लगेचच खाण्यासाठी तयार होणार आहे. जर साखर तुम्ही अशीचही टाकू शकता, परंतु साखर विरघळण्यासाठी थोडा जास्त वेळ जाईल, त्यासाठी अशा पद्धतीने पावडर करून टाकल्यामुळे आपलं जे लोणचं आहे लगेचच खाण्यासाठी तयार होणार आहे. आता सर्व जिन्नस आपण आता ह्या लिंबाच्या फोडींमध्ये छान असं एकजीव करून घेऊया. यामध्ये आता अजून मीठ वगैरे टाकायची अजिबात आवश्यकता नाही, कारण आपण अगोदरच मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे यामध्ये मीठसुद्धा टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. जे प्रमाण मी सांगितलेलं आहे ते अगदी अचूक आहे. आपलं जे लोणचं आहे अगदी परफेक्ट तयार होतं, अजिबात जास्त तिखटही नाही आणि खारट नाही किंवा गोडसरसुद्धा होत नाही. अगदी मस्त असं लोणचं आपलं खाण्यासाठी तयार होतं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रंग अगदी छान आलेला आहे, मस्त असं रसरशीत आपलं हे जे लोणचं आहे हे तयार झालेलं आहे. जशी जशी साखर यामध्ये छान मुरत जाते, मसाले छान मुरत जाते, तसे तसे लिंबाच्या लोणच्याची टेस्टसुद्धा वाढत जाते.
या लिंबाच्या फोडी पहा काय मस्त अशा मुरल्या गेलेल्या आहे. अगदी हाताने सुद्धा सहज तुटत आहे. एवढं मस्त असं मऊसूत आपलं लिंब जे आहे हे छान असं मुरलं गेलेलं आहे. हे लोणचं आता खाण्यासाठी लगेचच तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता रंग अगदी छान आलेला आहे आणि मस्त असं चटपटीत आंबट गोड तिखट चवीचं हे लोणचं तयार झालेलं आहे. तर हे तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून 1 ते 2 वर्षासाठी स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. फक्त हे लोणचं आपल्याला जिथे पाण्याचा संपर्क येणार नाही अशा जागी ठेवायचं आहे, म्हणजे आपलं जे लोणचं आहे याला बुरशी लागणार नाही किंवा ते जरासुद्धा खराब होणार नाही. झाकण लावून एखाद्या कोरड्या जागी आपल्याला हे लोणचं ठेवायचं आहे. काचेच्या बरणीत तुम्ही हे ठेवू शकता किंवा चिनी मातीची जर बरणी असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात हे लोणचं खराब होत नाही. मस्त असं हे लोणचं तयार झालेलं आहे. वरण भातासोबत किंवा पराठ्यासोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. मस्त असं हे लोणचं तयार झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.